नवा दिवस नवी कथा. आज वार गुरुवार, दिनांक 6 नोव्हेंबर 2000. एक सुंदर अशी कथा सांगणार आहे. कथा ही महाभारतामधील आहे. कौरव आणि पांडव या दोघांमध्ये काय सुरू होतं? युद्ध चालू होतं. कुरुक्षेत्रावरती घमासान युद्ध चालू होतं. संध्याकाळची वेळ होती, दिवस मावळतीला चाललेला होता, युद्ध समाप्तीला आलेलं होतं. अशा वेळेस कर्ण काय झाला? घायाळ झाला होता, बाणानं छन्नी छन्नी झाला होता आणि मरणासन्न अवस्थेमध्ये कुरुक्षेत्रावरती पडलेला होता. त्याच्या शेजारी असंख्य हजारो सैनिक, आजूबाजूला कोणाचा पाय तुटलेला युद्धामध्ये, कोणाचं मुंडकं तुटलेलं, कोणाचा हात तुटलेला, कोणाचं पोट फाटलेलं, काही मेलेले, काही मरणासन्न अवस्थेमध्ये असलेले, काही विवळत होते, काहीचे प्राण गेलेले होते. तसा कर्ण सुद्धा मरणासन्न अवस्थेमध्ये होता. त्याच्या शेजारी एक सैनिक मरून पडलेला होता आणि त्या सैनिकाची बायको आणि एक लग्नाला आलेली मुलगी त्या सैनिकाची त्या सैनिकाच्या जवळ आली. सैनिक मरून पडलेला होता आणि त्या मेलेल्या सैनिकाजवळ जाऊन त्या बायकोनं त्या सैनिकाला उचललं आणि म्हणाली, अहो तुम्ही आता आम्हाला सोडून गेलात, आता माझ्या घरातला आपल्या घरातला प्रपंच कसा चालणार? घरामध्ये पैसा नाही, मुलगी लग्नाला आलेली आहे, मुलगी उपवर झाली, मुलीचं लग्न करायचंय, घरामध्ये तर पैसा नाही, तुम्ही आता आम्हाला सोडून गेलात, आता कसं होईल माझ्या मुलीच्या लग्नाचं? हे शब्द त्या शेजारी मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेल्या कर्णानं ऐकले. कर्णानं ते शब्द ऐकल्यानंतर कर्णाला राहवलं नाही. त्यानं त्या बाईला असा हातवारा केला, म्हणाला इकडे ये. ती बाई जवळ आली. कोणाच्या? कर्णाच्या. कर्णाला बोलता सुद्धा येत नव्हतं. काही क्षणामध्ये तो आता मरणार होता. त्यानं हाताने इशारा केला, समोर एक दगड पडलेला होता. दगड काय पडलेला होता? कर्णाने इशारा केला, तो दगड घेऊन ये म्हणे इकडं. त्या बाईनं तो दगड आणला, कर्णाच्या हातामध्ये दिला. कर्णाचा एक दात सोन्याचा होता. कशाचा होता? सोन्याचा होता. त्यानं तो दगड आणला, त्या बाईला आणायला लावला. त्या बाईनं दगड त्याच्या हातामध्ये दिला. कर्णानं हातामध्ये तो दगड घेतला. क्षीण झालेला कर्ण पण हातामध्ये तो दगड घेतला आणि खाड दिशेने स्वतःच्या दाडावरती, त्या दातावरती मारला. कोणत्या दातावरती? सोन्याच्या.
आणि तो सोन्याचा दात आपल्या हातानं काढला आणि त्या बाईच्या हातामध्ये दिला आणि म्हणाला, हे माते, आता हा माझा सोन्याचा दात विकून काय कर, तुझ्या मुलीचं लग्नाला काय होईल, ही मदत होईल, ही याची पैसे होतील. आणि कर्णाने काय केलं, आपला प्राण सोडून दिला. कर्ण मृत्युमुखी पडला. काय असावं रे याच्यापेक्षा दानशूरतेचं, दायित्वाचं उदाहरण काय याच्यापेक्षा मोठं? शेवटी मरताना सुद्धा कर्णानं आपला सोन्याचा दात त्या बाईला दिला. एवढी दानत आहे आज कोणामध्ये? काय बोध घ्यायचा या कथेतून? अरे माणसाने दानशूर असलं पाहिजे. आपण स्वतःच्या घरातला काढून द्या म्हणत नाही रे, जे जास्तीच आहे ना, ज्यांना गरज आहे ना, जे दीन असतील, दलित असतील, दुबळे असतील, भुकेलेला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या. बरोबर आहे की नाही? आमचे नाना पाटेकर खूप सुंदर सांगतात बघा, देवानं आपल्याला दोन हात दिलेत, या ओंजळीमध्ये मावेल ना, ती ओंजळ भरल्यानंतर ते काय होणार आहे? मातीत जाणार आहे ना, खाली सांडणार आहे ना. मग आपली ओंजळ भरल्यानंतर आपण दुसऱ्याला दिलं पाहिजे, नाहीतरी ते कुठं जाणार आहे? मातीत जाणार आहे. म्हणून आपण काय केलं पाहिजे? दान धर्म केला पाहिजे, आपण दुसऱ्यांची मदत केली पाहिजे. आपण भले कर्ण होऊ शकत नाही, आपण संत तुकोबाराय होऊ शकत नाही, परंतु त्यांचा आदर्श घेऊन आपण समाजामधल्या दीन दलित गरजू गोर गरीब लोकांना काय केली पाहिजे? आपल्या परीनं आपण मदत केली पाहिजे. आपण म्हणतो ना, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, घेता घेता घेणाऱ्यानं देणाऱ्याचे हात घ्यावे किंवा हात व्हावे. आपण सुद्धा द्यायचं शिकलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद.